आणि एक मोठी बातमी, मागील काही दिवसांच्या मुसळधार पावसामुळे Solapur च्या अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी परिसरातील गावात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि बोरी नदीच्या पूरस्थितीमुळे गावातील मार्ग बंद झाले आहेत. पुराच्या पाण्यात रुग्णांना स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. पुराच्या पाण्यामुळे रुग्णवाहिका गावात पोहोचू न शकल्यानं रुग्णांना गावातील ओढ्यावरचा पूल बैलगाडीनं पार करावा लागतोय. गावातील वृद्ध महिलेला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी गावात रुग्णवाहिका पोहोचत नसल्यानं नागरिकांनी बैलगाडीनं रुग्णवाहिकेपर्यंत नेलं. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी गावातली ही विदारक स्थिती. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सौरभ,
सौरभ, ही घटना अत्यंत गंभीर आहे, कारण मागील काही दिवसापासून Solapur जिल्हाभरात जो आहे तो मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण Solapur शहरात असेल, अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतात. कारण अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी परिसरातील जे आसपासचे गाव आहेत तिथं अक्षरशः पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकांना देखील नाहक त्रासाला समोर जावं लागतं. अशातच दोन गावांना आंदेवाडी गावाला जो जोडणारा जो पूल आहे ओढ्याकाठचा तो पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने गावात अँब्युलन्स पोहोचू शकली नाही. त्यामुळे गावातील नागरिकांनी जे आहे सदर महिलेला जे आहे ते बैलगाडीतून अक्षरशः झोळीत उचलून नेऊन बैलगाडीतून तो पूल पार केला आणि पार केल्यानंतर अँब्युलन्स मधून त्या महिलेला पुढील उपचारासाठी जे आहे ते रुग्णालयात नेले. अशीच परिस्थिती Solapur शहरातील देखील आहे. Solapur शहरातील जे ओढे नाले आहेत ते देखील मागच्या काही पावसामुळे जे आहेत ते ओसंडून वाहत होते. नागरिकांना अन्नधान्य खाण्यापिण्याचं जे साहित्य आहे ते देखील नेस्तनाबूत झालेले दिसून येत आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.